सरकारी, निम सरकारी, बँक, कोर्ट, रेल्वे कर्मचारी, इंडस्ट्रियल वर्कर, आशा वर्कर हे सगळे आज सहभागी आहेत. एकूण पंचवीस कोटी कामगार कर्मचारी संपात सहभागी आहेत. या मा- संपाच्या मागणीनुसार आम्हाला आज आम्ही या मागण्या घेऊन उतरलेलो आहे की पूर्वीचे जे कामगार कायदे त्याची कडेकोट अंमलबजावणी झाली पाहिजे. कारण शंभर वर्ष लढून मिळवलेले जे एकोणतीस कामगार कायदे, ते कामगार कायदे सरकार मोडीस काढण्याचा प्रयत्न करत आहे आणि चार नवीन श्रम संहिता लागू करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामुळे त्या चार लेबर कोड लागू करू नये आणि आमच्या पूर्वीचे जे कामगार कायदे आहेत त्याची पा- कडेकोट अंमलबजावणी झाली पाहिजे. दुसरी मागणी आमची आहे की जो कोणी कंत्राटी कामगार असेल, जो ज्या ठिकाणी काम करत असेल त्याला किमान वेतन तीस हजार रुपये मिळायला पाहिजे. आणि माझा ह्या जगाचा पोशिंदा शेतकरी राजा असो किंवा अ, म्हणजे साठ वर्षावरील नागरिक असो, त्याला नऊ हजार रुपये पेन्शन मिळाली पाहिजे. आणि कामगार पण रिटायर झाला तर त्याला पण नऊ हजार रुपये पेन्शन मिळाली पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही आशा वर्कर असेल किंवा अंगणवाडी वर्कर असतील यांना श- सरकारने जे अ, प- शालेय पोषण आहार असतील यांना सरकारने सांगितलं होतं की आम्ही तुमची पगारवाढ करणार आहे. ती पगारवाढ अद्यापही त्यांच्या पदरात मिळालेली नाही. ती पगारवाढ पण मिळाली पाहिजे, ही पण आमची मागणी आहे. त्याच्यानंतर ज्या कामाच्या ठिकाणी जो कंत्राटी कामगार काम करतो त्याला कायम करण्या कायम कामगारांचा दर्जा देण्यात यावा आणि अ, आपल्या उच्च न्यायालयाचा जो निदेश आहे, आ- आदेश आहे की समान कामाला समान वेतन हे द्यायला पाहिजे, त्याची ती कडेकोट अंमलबजावणी झाली पाहिजे. अशा विविध मागण्या आम्ही अ, घेऊन अ, या संपात उतरलेलो आहे. कामाचे तास आठच तास असले पाहिजे. हे सरकार दहा तास आणि त्यापेक्षाही जास्त वाढवण्याचा विचार करतायत. त्याच्यानंतर सर- जनसुरक्षा कायदा हे गोंडस नाव सरकारने आता आणलेलं आहे. हे ब्रिटिशांनी हा कायदा आणलेला होता, त्याला पब्लिक सेफ्टी बिल ह्या नावाने अंमलात आणला होता आणि त्याचाच विरोध करण्यासाठी शहीद भगतसिंग, राजगुरू यांनी जो अ, असेंब्लीत बॉम्बस्फोट केला होता आणि ह्या बैऱ्या सरकारला की त्या ब्रिटिश सरकारचे कांठ कांठळ्या उघडण्यासाठी तो बॉम्बस्फोट केला होता आणि तेव्हा तो कायदा रद्द झाला. परंतु आत्ताचे सरकार परत त्याला गोंडस नाव देऊन अ, त्याला जनसुरक्षा कायदा नावाचं एक गोंडस नाव देऊन ते अ, लागू करण्यात पाहत आहेत. तर आमचा तो कडाडून विरोध आहे की तो जे जनसुरक्षा कायदा आहे हा अंमलात येऊ नये. आज या मागण्यांचं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांना हे पण सांगितलंय की इथल्या पण काही स्थानिक मागण्या आहेत त्याच्यावर पण फोकस केला पाहिजे. इथे ह्या नाश मालेगाव शहराची घाण काढण्याचं काम जे आमचे घंटागाडी कामगार असतील, सफाई कामगार असतील, या इतर काही कामगार असतील, पाणी पुरवठा विभागात काम करणारे कामगार असतील, यांना किमान वेतन द्या आणि यांचा आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे, त्या आरोग्याच्या प्रश्नावर लक्ष द्या, एस I C card लागू करा, त्यांना सुट्ट्या द्या, त्यांना ज्या सुरक्षा किट आहेत ते दिले पाहिजे, याची पण एक मागणी आम्ही इथे दिलेली आहे. त्याचबरोबर मालेगाव शहरात मोठ्या संख्येने यंत्रमाग कामगार काम करतायत, त्या यंत्रमाग कामगारांना पण किमान वेतन मिळायला पाहिजे, बोनस मिळायला पाहिजे, सुट्ट्या मिळायला पाहिजे, सेफ्टी सुरक्षा मिळायला पाहिजे, सुरक्षेचे साधनं मिळायला पाहिजे. आणि त्याचबरोबर मागच्या ज्या कामगार मंत्र्यांनी एक आश्वासन दिलं होतं की यंत्रमाग कामगारांचं एक कामगार कल्याणकारी मंडळ आम्ही करू, ते कल्याणकारी मंडळ त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. त्याचनंतर आमच्या इथे मोठे शेतकरी बांधव इथं आलेले आहेत, हे प्लॉट प्लॉटधारक म्हणून कसतात त्याच्या नावावर जमीन झाली पाहिजे. आम्ही जिल्हा अधिकारी साहेबांना सांगितलं की तो त्या ठिकाणावर जो जमीन कसत असेल तिथे जाऊन आपण त्यांना विचारलं पाहिजे ही जमीन कोणाची आहे, या जमिनीवर कोण काम करतंय, ही जमीन कोण नांगरतंय, कोण पेरतंय, ते जरा तुम्ही पाठपुरावा केला पाहिजे आणि त्याच्या नावावर मात्र ती जमीन केली पाहिजे. कारण इथे कुठलेही पुरावा नाही, यांचे वडील पार्जित या जमीन कसतायत, परंतु पुरावे नसल्यामुळे तिथून त्यांचे हक्कलपट्टी करतात आणि ते प्लॉट हिसकावून घेत आहेत. ते षडयंत्र थांबलं पाहिजे अशी आज आम्ही त्यांना या निवेदन मागणी केलेली आहे.